आज केंद्रीय पंचायत राज्य मंत्री कपिल पाटील यांचे स्वीय सहाय्यक नंदकिशोर कापसे यांनी वाडा तालुक्यातील आखाडा येथे सुरू असलेल्या आखाडा भगतपाडा प्रीमियर लीग खासदार चषक दोन हजार चोवीस या क्रिकेट स्पर्धेला भेट देऊन खेळाडूंचा उत्साह वाढवलेला आहे. क्रिकेट स्पर्धा ही उदयोन्मुख खेळाडूंसाठी एक व्यासपीठ आहे. अशा स्पर्धेच्या माध्यमातून आदिवासी दुर्गम भागातील खेळाडू तसेच क्रिकेटपटू घडावेत या उद्देशाने केंद्रीय पंचायत राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या माध्यमातून वाडा तालुक्यातील मतदारसंघातील अनेक भागामध्ये क्रिकेट स्पर्धांचे आयोजन करण्यात येत आहे. ग्रामीण भागातील खेळाडूंना प्रोत्साहन व पाठिंबा दिल्यास अनेक प्रतिभावान खेळाडू तयार होतील. त्यासाठी अशा स्पर्धा वारंवार झाल्या पाहिजेत असे विचार केंद्रीय पंचायत राज्यमंत्री कपिल पाटील यांचे स्वीय सहाय्यक नंदकिशोर कापसे यांनी आखाडा भगतपाडा प्रीमियर लीग खासदार चषक दोन हजार चोवीस दरम्यान बोलताना मांडले. ते म्हणाले की ग्रामीण भागामध्ये असंख्य अष्टपैलू खेळाडू असून त्यांना संधी दिल्यास राज्य व राष्ट्रीय पातळीवरती खेळण्याची क्षमता असलेले खेळाडू निर्माण होतील. यावेळी नंदकिशोर कापसे यांनी स्वतः क्रिकेटची बॅट हाती घेऊन खेळाडूंसोबत क्रिकेट खेळून खेळाचा आनंद घेतला. तसेच उंबरपाडा येथे खेळाडूंना क्रिकेटच्या साहित्यांचे वाटप यावेळी करण्यात आले. यावेळी वाडा तालुक्यातील मोठ्याचा पाडा येथील विद्यार्थी शिवराज अनंत दुबेले याला युनिव्हर्सिटी ऑफ मुंबईमध्ये लॉ अकॅडमी येथे एल एल बी मध्ये सर्वाधिक गुण मिळून तो मुंबई विद्यापीठामध्ये प्रथम आल्याने त्याचे स्वागत यावेळी सुव्यवसायिक नंदकिशोर कापसे, भाजपा तालुका अध्यक्ष मंगेश पाटील, बापजी काठोळे, राजेश रिकामे तसेच भाजप कार्यकर्ते यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आले.
किती सात टीम आहेत ना आपल्या?
हा, सात टीम.
देतो सात टीम.
दोन हजार चोवीस खासदार चषक आमच्याकडे प्रथमच आम्ही या वर्षी लीग सुरू केलेले आहे. कपिल पाटील साहेब अ, यांचे सहाय्यक कापसे साहेब यांच्या माध्यमातून आम्हाला आमच्या लीगला दहा हजार बक्षीस त्यांनी दिलेले आहे. साहेबांच्या मनापासून आभार मानतो. असेच साहेब आम्हाला सहकार्य करत राहा आणि साहेबांनी अतिदुर्गम भागामध्ये लक्ष देऊन आमच्याकडे वेळोवेळी आम्हाला मदत करत असतात आणि आमच्याकडे त्यांनी असंच लक्ष द्यायला हवं आहे. आम्ही पण त्यांना वेळोवेळी मदत करत असतो आणि याच्या पुढे पण मदत करणार आहेत.
तेवढ्याच ताकदीने त्यांच्या त्यांच्याबरोबर उभे आहोत.
तेवढ्याच ताकदीने आम्ही त्यांना त्यांच्याबरोबर उभे राहायला पण तयार आहेत.
मला आवड निर्माण व्हावी त्याच्यामुळे स्वतः पाटील साहेब म्हणले होते की म्हणले मंत्री म्हणले होते की आपण बक्षीस जे आहे तर तुम्ही बक्षीस थोडं ठेवलं होतं, तरी जे बक्षीस आहे ते आम्ही केंद्रीय मंत्र्यातर्फे देतो आणि परत केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्यातर्फे सर्वांना शुभेच्छा देतो आणि तुम्ही सुद्धा सगळ्यांनी आम्हाला परत नवीन आशीर्वाद द्या. परत आपण पाच वर्ष अजून नवीन कार्यक्रम घेऊन नंतर नंतर आम्हाला तुमची सेवा करायचा मौका भेटावा. मी नेहमी येतो. आता पुलाचं काम केलं, रस्त्याचं काम केलं, मध्ये सीधा वाटप केलं, संजय गांधीचे बरेच आपण इथे फॉर्म भरले होते. भविष्यात अनेक आपल्याला बरेचसे कामं करायचे आहेत. त्या सगळ्यांसाठी परत एकदा तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद.
बघू आपल्या संघाला कितपत धावा जमलेले मजल मारतात महेंद्र. फुलटॉस पद्धतीचा चेंडू बेबी क्षेत्ररक्षक ईश्वर यांच्या डोक्यावरून लेगच्या दिशेने पंचाचा हात हलत षटकार आणि या षटकाराने संघाची धावसंख्या होते.